राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
प्रलंबित आहेत. एकतर बनेश्वरचा रस्ता हा डिले झाला आहे. त्यांनी काही तांत्रिक अडचणीच्या काही गोष्टी सांगितल्या. त्यांनी आता 20 तारखेपर्यंत एक्सटेन्शन मागितलेलं आहे. जर 20 तारखेपर्यंत हे काम सुरू झालं नाही तर रोजगार हमी योजनेतून स्वतः मी कार्ड काढणार आहे. पैसे घेणार नाही मी सरकारकडून, पण मोफत काम करायची परवानगी मी सरकारकडे मागणार आहे. आणि 23 तारखेला बनेश्वर मंदिराचं काम सुरू झालं नाही तर रोजगार हमी योजना जसे काम करतो तसे आम्ही सगळे इकडे फावडा घेऊन जाणार आहे. आम्ही पैसे घेणार नाही रोजगार हमी योजनेचे, पण काम सुरू होईल ह्याच्यासाठी आम्ही 23 मे पासून आम्ही स्वतःच रस्ता करायला घेणार आहे स्थानिक लोक. एक आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट की PMRDAचं हवेली तालुक्यातून रिंग रोड चाललं आहे. रिंग रोडवरनं अनेक लोकांची घरं जात आहेत. ही लोकं टॅक्स भरतात, ही लोकं त्या इलेक्ट्रिसिटी, वीज सगळं भरतात. तर सरकारचं एक वेगळं म्हणणं आहे, स्थानिक गरीब कष्ट करणाऱ्यांनी लोन काढून ती घरं बांधलेली आहेत. आमची विनंती आहे की फक्त 200 मीटर अलाइनमेंट बदला, फक्त 200 मीटर, फार बदला आमची अजिबात मागणी नाही. आमचा रिंग रोडला विरोध नाही, विकास हा झालाच पाहिजे. त्याला जे काही सहकार्य लागेल ते आम्ही जरूर करू. आमचा आग्रह राहील की रिंग रोड व्हावा, पण आमची विनम्र विनंती आहे की गरीब कष्टकऱ्यांनी जो टॅक्स